Welcome to our channel. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. आणि गुढीपाडव्याच्या थाळीसाठीच मी पनीरची भाजी बनवणार आहे. तर म्हणलं चला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी फोडणी करून घेतली आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि तमालपत्र, काळे मिरे, लवंगा असे टाकून घेतलेले आहे. आणि इथे मी खोबरं, लसण, अद्रक आणि कोथिंबीरीच्या काड्या यांचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. नेहमी आपण कांदा टोमॅटोचीच प्युरी टाकून भाजी करतो, तर इथे मी थोडा ट्विस्ट दिलेला आहे. इथे मी खोबरं, लसण, अद्रक यांचं वाटण घालून ही भाजी आज बनवणार आहे. तर यामध्ये हे छान परतवून घ्यायचं आहे वाटण. यामध्ये मी तिखट ॲड करून घेतलेला आहे, मोठा चमचा तिखट ॲड केलेला आहे. हळद चवी थोडीशी कलर येण्यासाठी ॲड करून घेणार आहे. आणि इथे कांदा लसूण मसाला जो की मी घरीच तयार केलेला आहे तोही इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्याची लिंक मी डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये छान. इथे याला तेल सुटेपर्यंत, याचा कच्चेपणा जाईपर्यंत याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाडव्याला कोणती भाजी करणार आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पनीरची भाजी कोणाकोणाला आवडते किंवा पनीरचे अजून कोणते कोणते वेगवेगळे प्रकार तुमच्याकडे खायला आवडतात तेही मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित छान परतवून घेतल्यावर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आधीच टोमॅटो, कांदा आणि दोन चार काजू टाकून छान पेस्ट करून घेतली होती, तेही मी इथे ॲड करून घेणार आहे. तर ही व्यवस्थित या खोबऱ्याच्या वाटणामध्ये आणि तेलामध्ये छान परतवून घ्यायची आहे. हिलाही छान हिचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे इथे. तर हे व्यवस्थित छान परतवून झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं घरची जी साय आहे ती ॲड करून घेणार आहे परतवल्यानंतर. तर हे छान परतवल्यानंतर व्यवस्थित थोडंसं तिखटही मला कमी वाटते म्हणून मी ते थोडं ॲड करून घेतलं आहे. आणि ते साय पण मी घरातली ॲड करून घेतलेली आहे. तर तुम्ही फ्रेश मलाई टाकून घेऊ शकतात, साय टाकून घेऊ शकतात किंवा दोन चमचे दही पण इथे ॲड करू शकतात. तर इथे मी माझ्याकडे साय होती तर ती मी ॲड करून घेतलेली आहे आणि ती साय पण व्यवस्थित यामध्ये वितळेपर्यंत व्यवस्थित परतवायची आहे. आणि कुठलीही वस्तू वाया जाऊ द्यायची नाही, हे संस्कार आपल्यावर लहानपणापासूनच आहे. म्हणून मिक्सरचं भांडं देखील स्वच्छ धुवून त्याचं पाणी मी इथे ॲड करून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला कुठल्याही प्रकारचं वाटण राहणार नाही. तर त्यामध्ये व्यवस्थित पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे भाजी किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करून घ्या. मला जास्त पातळ करायची नाही आहे ग्रेव्ही, त्यामुळे मी थोडंसंच पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आणि ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत मी इथे झाकण ठेवून वाफ काढून घेतलेली आहे. आणि छान तेल सुटल्यानंतर मी इथे मीठ मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मीठ चवीनुसार ॲड केल्यानंतर यामध्ये मी शंभर ते दीडशे ग्रॅम पनीर जे की क्यूब्समध्येच आहे तसे मी ॲड केलेले आहे. तुम्हाला जर इथे शॅलो फ्राय करून पनीर टाकायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण मला असेच आवडते म्हणून मी असे टाकले आहे. आणि इथे भाजीची रंगत आणि चव वाढवण्यासाठी मी कसुरी मेथी ॲड केली आहे आणि बारीक चिरून कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा भाजीला रंग किती छान आलेला आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला ॲडव्हान्समध्ये गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.